कधीच नाही पडले चिंतेचे ऊन, रावांनी घेतले नेहमीच मला समजून. सुख समृद्धी घेऊन आला आजचा क्षण, राव हेच माझे सर्वात मोठे धन. हळद लावण्यासाठी बसले मी पाटावर, रावांचं नाव काढलंय मेहंदीने हातावर. नीलवर्णी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे वाढे कुंकवाची शोभा. महादेवाचे वाहन नंदी, गणपतीचे वाहन उंदीर, रावांच्या संसारात बांधेन मी प्रेमाचे मंदिर. चांदण्यांचं लुकलुकणं चंद्राला आवडलं, रावांना मी जीवनसाथी म्हणून निवडलं. तुझ्या डोळ्यात नेहमी असतात आसू, तरी पण तू दिसते खूप ढासू, बनवशील का माझ्या आईला तुझी सासू? बायको असते क्षणासाठी, जन्माची ती सखी, राव आहेत माझ्यासाठी फार लकी. लग्नात घेऊ नये कुणी हुंडा, तरी पण च्या वडिलांनी दिली मला हिरोहोंडा. बिझनेसमध्ये झाला गेल्या वर्षी तोटा, तरी पण रावांनी उडवल्या लग्नात 100च्या नोटा. आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, रावांचे नाव घेते सर्वांना रामकृष्ण हरी. उष्णता खूप वाढली म्हणून ह्यांनी आणली कुल्फी, राव सोबत काढते आज सर्वांसमोर सेल्फी. कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी. लहानपणी खेळायचे खेळ तळ्यात मळ्यात, पडली अखेर माझ्या गळ्यात. वांग्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, चं नाव घेतो माहीत आहे तर विचारता कशाला? भोळ्या शंकराला बेलाची आवड, रावांची पती म्हणून केली मी निवड. दुधाचा केला चहा, चहाबरोबर होती खारी, राव हे जगात लय भारी. आजचा दिवस आहे आमच्यासाठी खास, रावांना भरवते मी गुलाबजामुनचा घास. पूजेला नटण्यासाठी बायका असतात खूप हौशी, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. दारी होता टेबल, त्यावर होता फोन, रावांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन. कोल्हापूर म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचे स्थान, रावांचे नाव घेताना वाटतो मला अभिमान. तूच माझा हमसफर, तूच माझा राही, रावांचे नाव घेते मी त्यांच्यासाठी करेन सर्व काही. नव्या नवरीला शोभतो हिरव्या बांगड्यांचा चुडा, राव आणि माझा आहे हाच साखरपुडा.
आईबाबांची आपण लग्न करून पूर्ण केली इच्छा, तुला लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आहे मी प्रेमळ, नाही मला कुणाचा द्वेष, रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश. जेठालालची बायको असून फेवरेट आहे बबिता, रावांचे नाव घेते माझे नाव सरिता. जडतो तो जीव लागते ती आस, रावांना केले मी बघण्याच्या कार्यक्रमातच पास. मंगळसूत्र हा फक्त एक दागिना नव्हे, राव मला प्रत्येक जन्मी हवे. गंध हा श्वास हा स्पर्श तुझा सांगतो, सारखी प्रेमळ पत्नी भेटली देवाचे आभार मानतो.